अ, दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणे कदीम Jalna येथे अ, अ, येथे हद्दीतील अ, कैकाडी मोहल्ला अ, येथील एक अ, म- मोरंडी मोहल्ला येथील एका महिलेने अ, तिची मुलगी अ, पीडित मुलगी वय वर्ष तेरा वर्ष सहा महिने हिला अ, आरोपी नामे सचिन बाबू गायकवाड याने फूस लावून पळवून नेल्याबाबतची तक्रार दिली होती. सदर घटनेला एक वर्ष झाल्यानंतर होऊन सुद्धा आरोपी व पीडित ही मिळून न आल्याने पोलीस अधीक्षक अ, माननीय अ, बन्सल सर यांच्या आदेशाने सदरचा तपास हा अ, अनैतिक मानवी वाहतूक कक्ष अ, आमच्याकडे तपासाला अ, आला होता. सदर तपासामध्ये आम्ही अ, तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा मो- मोबाईल नंबर वगैरे हस्तगत करून अ, सदर आरोपी व पीडित हे अ, उमरज पोलीस ठाणे उमरज तालुका कराड जिल्हा अ, सातारा येथे हद्दी अ, या हद्दीतील अ, खलक खलकरवाडी येथे ऊसतोडीचे काम अ, करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून आमची टीम आम्ही अ, सदर ठिकाणी पाठवली आणि तेथून आरोपीला अ, ताब्यात घेतलं. तसेच पीडितेला पण अ, अ, ताब्यात घेऊन पीडितेला तिच्या कुटुंबियाच्या अ, पीडित व आरोपी यांना पोलीस ठाणे कदीम Jalna येथे हजर केले आहे. सदरची कारवाई आम्ही पोलीस अधीक्षक अ, माननीय Shri Bansal sir, additional S P Nopani sir, home D Y S P D Y S P Anand Kulkarni sir, तसेच पी I Pankaj Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदरची कारवाई करण्यात आली आहे.
मॅडम, आपलं नाव आणि पद?
पोलीस अ, महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियंका तुपे, तसेच आमच्यासोबत P S I Joshi, A S I Gawali, L H C Chavan, L P L H C Kharatmal, L P C Rathod, L P C Sable अशा या सर्वांनी ही कारवाई केलेली आहे.